अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण 2 एप्रिल 2025 पासून सुरू करण्यात आलंय. यापूर्वी 29 मार्च 2025 रोजी हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होण्याची अपेक्षा होती, परंतु बँकांच्या एंड मंथ आणि इयर एंडिंगमुळे तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे हप्त्याचं वितरण थांबलेलं होतं आणि शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल ही महत्वाची अपडेट पाहतोय. पहा, आज 2 एप्रिल पासून जवळजवळ 2170 कोटी रुपयांच्या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यात सुरू करण्यात आलंय. यामध्ये ज्या शेतकरी पूर्वी हप्त्याच्या वितरणासाठी पात्र होते आणि त्यांना हप्ता मिळाला नव्हता, त्यांना आजपासून हप्ता वितरित होणार आहे. अनेक शेतकऱ्यांना पूर्वी 2 किंवा 3 हप्ते मिळाले होते, तर काही शेतकऱ्यांना 5 किंवा 4 हप्ते वितरित झाले होते आणि अनेक शेतकऱ्यांचा हप्ता वेटिंगमध्ये होता. शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात हप्ता जमा होण्यासाठी बँकेकडून क्लिअरिंग प्रक्रिया पार केली जाते आहे. काही शेतकऱ्यांनी ऑनलाईन स्टेटस चेक करताना रिजेक्ट दाखवले असल्यास त्यांना घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. हप्ता वितरण प्रक्रियेतून काही त्रुटी किंवा बँकेकडून क्लिअरिंग न होण्याचं कारण असू शकतं. हप्ता येण्याची प्रक्रिया सुरू असून काही दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या हप्त्याची वाट पाहण्यासाठी काही दिवसांची प्रतीक्षा करावी लागेल. शासनानं हप्त्याचं वितरण लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. शेतकऱ्यांनी त्वरित हप्ता प्राप्त झाल्यास कमेंटद्वारे माहिती द्यावी. दरम्यान शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.